जेंडर BRPF असे एकंदर 3-4 प्रशिक्षण झालेले आहेत, परंतु एवढी संख्या अजूनही मी प्रशिक्षणात बघितली नाही. आणि आता संध्या मॅडम आपल्यासोबत 17 तारखेपासून आज 20 तारखेपर्यंत सोबत आहेत आणि इतकं म्हणजे आपलंसं करून घेतलं आपल्याला की आता आपण सोडून जातात असं वाटतं. आणि त्यांचं बोल, आपल्यासोबत वावरण्याची क्षमता आणि सोबत असल्याने आपल्या त्या मॅडमचं नाव काय?
Savita madam.
Savita madam म्हणजे चहाच्या व्यवस्थेपासून तर राहण्याच्या व्यवस्थेपासून सगळ्या गोष्टीपासून आपल्याकडे खूप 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 म्हणजे महिलांसाठी तर एवढं उपयुक्त झालं की असं वाटत होतं की चहाचा पण कप घेतल्यानंतर म्हणजे एवढी व्यवस्था झाली त्यांची की घरी सुद्धा होत नाही.
<laughs> होतच नाही घरी.
एवढं मिळाला, एवढं मिळाला की महिला घरी कोणत्याही गोष्टी करत असताना पहिल्यांदा पुरुषांना देतात, बाळांना देतात की तू खाऊन टाक, थोडंसं असेल तर मी खाईन. आणि इथं असल्यानंतर कोणाला म्हणावं लागणार नाही किती पाहिजे आणि मी किती खाऊ. म्हणजे एवढी मोठी आरोग्यदायी हा विषय घेऊन जाताना अगोदर आपल्याला एवढं पोषणाहार मिळाला आणि मिळत असताना कोणाचंही बंधन नाही आणि कोणी विचारलं सुद्धा नाही की एवढं का बरं घेतलं. होतं का असं? घरी सुद्धा बाळासाठी थोडंसं ठेवलं तरी म्हणते की तुम्ही 4 अंडे उकळले होते परंतु मला 2 पाहिजे होते, मम्मी एकच ठेवला का? बरोबर आहे. म्हणजे ते घरी सुद्धा ह्या गोष्टी होतात. इतकं सुंदर वातावरण आणि असं प्रशिक्षण म्हणजे नेहमीच होत राहते, पहिली वेळ नाही, परंतु मी या 3-4 प्रशिक्षणामधून या प्रशिक्षणामध्ये उत्कृष्ट प्रशिक्षण आणि व्यवस्थापन पण सुंदर होतं आणि जे नियंत्रण आपल्याकडेच होतं, जसं आपण घरी बाळावर नवऱ्याकडे महिला जसं निरीक्षण करतात म्हणजे स्त्री म्हणून ते कुटुंबाकडे लक्ष देतात, तसं आमच्या जगताप मॅडमने चारही दिवस आपल्याकडे माझा कुटुंब माझी बॅच ही कशी असायला पाहिजे इतकं सुंदर म्हणजे हे ठेवलं. बाकी आम्ही अमरावती नाशिकच्या काही होऊन आले, किती किती बॅचमधले तब्येती बिघडून गेल्या आणि दवाखाने सुद्धा गेल्या. मला वाटत नाही की या बॅचमधून जगताप मॅडमला कोणी पॅरासिटामॉल सुद्धा मागितली असेल. आणि असेल हो का? तरी एखादं असेल. तरी शेवटच्या दिवशी, फक्त शेवटच्या दिवशी.
नाही, मॅडमने थोडं जास्त सांगितलं. संचांना थोडी गैरसोय झालेली आहे. कुठे गेले दिलीप सर? बाहेर गेले.
आणि
थोडीशी गैरसोय झालेली आहे, आम्हाला ते मान्य आहे. काही लिमिटेशन येतात नियोजन करण्यामध्ये.
संख्या जास्त आहे.
मॅडमनी खूप आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं.
वेळेअभावी मॅडम. आणि
नाही नाही नाही.
संचार सोडून सोडून सगळं व्यवस्थित होतं.
हो, व्याख्याते सुद्धा आपल्याला सुंदर लागलेले आहेत आणि PPTवर सगळं काही असून सुद्धा आपल्याला जे काही समजेल त्या भाषेत आणि आपण गावापर्यंत जाऊन गावातल्या त्या गणातल्या व्यक्तीसोबत त्यांना समजेल त्या भाषेत आणि आपल्याला समजते त्या भाषेत सांगून सगळे व्याख्यात्यांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलं आणि सुटसुटीत सरळ भाषेत. तर त्यांचे आम्ही आपल्या आज किती जिल्हे आहेत मॅडम एकंदरीत?
9.
9ही जिल्ह्याच्या प्रवीण प्रशिक्षणाच्या माध्यमातून तसेच यशोदाच्या माध्यमातून आम्ही सर्व आपल्या सर्व व्याख्यातांचे आणि सत्र संचालक आणि आपल्या सविता मॅडम यांचे सुद्धा आभार मानतो आणि आपल्याला मिळालेली व्यवस्थापना सुद्धा म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित, तर एवढा आभार मानतो आणि धन्यवाद. आता याच्या समोर कोणी बोलायचं?